खूप इमोशनल झाले मी. जसे गे तशी यांनी घेतली नदीमध्ये उडी. नदीमध्ये उडी घेतल्यानंतर विसर्जन केलेला गणपती बाप्पा आपल्या घरी आणलाय, तर आता कसं गणपती बाप्पाची स्टोरी आणि अशा पद्धतीने 1.5 दिवसाचा गणपती आमच्या घरात 10 दिवस विराजमान झाले. हाय हॅलो नमस्ते, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका न्यू ब्लॉगमध्ये. तर चला स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करते आहे आणि गणपती बाप्पा मोरया. तर काय सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि माहेरपणाचं सुख घेण्यासाठी आपल्या गौराई पण आलेल्या आहेत. तर सगळीकडे कसं असं आनंदाचं आणि प्रसन्नमय असं वातावरण सगळीकडे झालेलं आहे. सो माझ्या पण घरी गणपती बाप्पा बसतात. त्या आधीचे मी भरपूरसे 2 ते 3 व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. माझ्या घरी गणपती बाप्पा कसे विराजमान झाले त्याच्याबद्दल तुमच्यासोबत शेअर केलं. नाशिक रोडचं डेकोरेशन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसणार ना तर ते आवर्जून नक्की नक्की बघा. नाशिक रोडमधले 2 भव्य दिव्य असे डेकोरेशन तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहे. तर चला तर आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते आहे. आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्यामागचं कारण असं होतं की जे काही मला माझ्या सासूबाईंकडनं समजलं तर म्हटलं चला काहीतरी वेगळं आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर करावं असं मला असं वाटलं, त्यामुळे म्हटलं चला शेअर करूया. गणपती बाप्पा आहे ना आपल्या घरी म्हणजे वेगवेगळ्या पद्धती, म्हणजे सगळीकडे वेगवेगळी पद्धत आहे गणपती बाप्पा आपल्या घरी विराजमान होण्याची किंवा मग बसवण्याची. काहींच्या घरी बसवतात, काहींच्या घरी नाही बसवत. ॲक्च्युली हा सर्व काही सार्वजनिक उत्सव होता, सार्वजनिक मंडळाचा उत्सव होता हा, जो काही आपल्या लोकमान्य टिळकांनी जो उत्सव साजरा करण्यासाठी म्हणजे सगळे लोक एकत्र येण्यासाठी वगैरे हा उत्सव साजरा केला जायचा. पण आता सगळीकडेच घरोघरी म्हणजे सगळीकडे भरपूर वर्षापासून आता सगळीकडे घरोघरीच गणपती बाप्पा बसवले जात आहेत. सो आमच्या घरी गणपती बाप्पा कसे आले आणि आमच्या घरी गणपती बाप्पा कधीपासून बसवायला लागले आणि का बसवायला लागले हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ते सुद्धा मला तब्बल 8 वर्षानंतर मला समजलं की आमच्या घरी गणपती बाप्पा म्हणजे माझ्या सासरीच की गणपती बाप्पा का बसवतात, केव्हापासून बसवतात आणि कोणत्या परिस्थितीमध्ये आम्ही गणपती बाप्पा म्हणजे माझ्या सासूबाईंनी गणपती बाप्पा विराजमान केले आणि कधीपासून आमच्या घरी गणपती बाप्पा हे बसवायला लागलेत म्हणजे माझ्या सासरी. तर चला मी तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मलाच ते आता 8 वर्षानंतर समजलं. झालं त्याचं असं की गणपती बाप्पा आता घरामध्ये बसलेले तर सगळीकडे गणपती बाप्पाचाच विषय चालू असतो की नाही. तर माझ्या सासूबाई मला जस्ट अशा सहज बोलून गेल्या की पूजा तुला माहिती आहे का की आपल्या घरी गणपती बाप्पा का बसवतात? तर मग मी म्हटलं आईंना की आई सगळीकडेच गणपती बाप्पा बसवतात आणि आपल्याला गणपती बाप्पा जेव्हा 10 दिवस आपल्या घरी असतात तेव्हा आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी असते, आनंदाचं वातावरण असतं. सो ही परंपरा आहे म्हटलं, पहिल्यापासून तर सगळेजण गणपती बाप्पा बसवतातच, तर मग आपण पण बसवत असणार आहे. तर तेव्हा माझ्या सासूबाईंनी माझ्यासोबत त्यांची एक हिस्ट्री किंवा स्टोरी शेअर केली आणि ती ऐकून मला खरंच असं आश्चर्य वाटलं की अशा पद्धतीने सुद्धा गणपती बाप्पा घरी येऊ शकतात. तर त्याचं झालं असं की म्हणजे खूप खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. ॲक्च्युली माझे मिस्टर अगदी तुम्हाला सांगते 7-8 वर्षाचे असतील तेव्हाची ती स्टोरी आहे. माझी जी सासू आहे ती सिंगल वुमन होती. म्हणजे माझ्या सासूबाईंनी माझ्या जी काही त्यांचे 2 मुलं आहेत, म्हणजे माझी नणंद आणि माझे मिस्टर यांचं संगोपन एकट्यांनी केलेलं आहे आणि त्यांनी एकट्यांनी म्हणजे लहानाचं मोठं केलेलं आहे. तर म्हणजे आता तुम्ही म्हणाल की हे मधीच तू का सांगते असं, तर त्याच्या मागची ती जी स्टोरी आहे म्हणजे गणपती बाप्पा आमच्या घरी कसे आले हे तुमच्यासोबत शेअर करायचं ना, तर त्याच्या आधीची ही स्टोरी आहे. तर एकट्या आईने त्यांचं सगळं संगोपन केलेलं आहे. तर मग त्यावेळेस फायनान्शियली कंडिशन वगैरे व्यवस्थित नसायची. 2-2 मुलांचं संगोपन आईंकडनं म्हणजे जरा जडच होतं की नाही, एकट्या लेडीजला 2-2 मुलं सांभाळणं जरा जडच जातं. आणि फायनान्शियली कंडिशन व्यवस्थित नसल्यामुळे आमच्या घरी काही गणपती बाप्पा हे बसवत नसायचे. म्हणजे माझ्या सासूबाई काही गणपती बाप्पा बसवत नसायच्या, कारण की काम वगैरे बाहेरचं काम वगैरे सांभाळून 2-2 मुलं सांभाळून गणपती बाप्पांचं एवढं करणं वगैरे जरा अवघडच जायचं. आणि कसं असतं ना की गणपती बाप्पांचं असं मी ऐकलेलं आहे की त्यांचं सगळं व्यवस्थित केलं तर ठीक आहे, नाही तर काही चुकलं तर आणखीन नको त्यामध्ये काही प्रॉब्लेम यायला. अशा विचारांनी माझ्या सासूबाई ज्या आहेत त्या म्हणायच्या की मंडळामध्ये आहे ना, मंडळामध्ये जायच्या, मंडळामधल्या गणपतीची आरती वगैरे करायच्या, काय प्रसाद वगैरे असेल तो तिथे द्यायच्या. पण घरी काही माझ्या सासूबाई गणपती बाप्पा काही बसवत नव्हते. पण जोपर्यंत मुलं लहान होते तोपर्यंत ठीक होतं. म्हणजे जसे माझे मिस्टर 5 वर्षापर्यंत ठीक आहे ना. आजकाल तर 5 वर्षाच्या मुलांना काय तर 2-3 वर्षाच्या मुलांना सुद्धा उत्सुकता असते की आपल्या घरी गणपती बाप्पा कधी येतील, आपण का गणपती बाप्पा बसवत नाही वगैरे असं. तर माझे मिस्टर तर तेव्हा 6-7 वर्षाचे असतील. तर मग 5 वर्षापासूनच माझे मिस्टर आहेत ना आईंच्या मागे लागायचे की मम्मी आपल्या घरी का गणपती बाप्पा बसवत नाही, आई आपल्याकडे का गणपती बाप्पा येत नाही, आपण का गणपती बाप्पांना घरी आणत नाही. पण त्यावेळेस आई त्यांचं इतकं एज नव्हतं ना की ते समजून घेतील वगैरे. तर मग आई तेव्हा त्यांना सांगायची की आपण पुढच्या वर्षी बसवू, आपण पुढच्या वर्षी बसवू, असं सांगत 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 म्हणजे हे जरा आले विशिष्ट एजमध्ये आले, म्हणजे 6-7 वर्षाचे झालेत नाही का. तर त्या वर्षी मग यांनी खूप हट्ट केला. एक वर्षी ना यांनी खूप हट्ट केला, म्हणजे माझ्या मिस्टरांनी आईंकडे खूप हट्ट केला की नाही गणपती बाप्पा बसवायचे म्हणजे बसवायचे, मला माहिती नाही वगैरे, म्हणजे नाही का असं रडणं वगैरे खूप केलं. पण मग आईंचा नकारच होता. त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगितलं की फायनान्शियल कंडिशन व्यवस्थित नव्हती. म्हणजे अक्षरशः असं होतं ना की असतं काही काहींचं एक काळ असा असतो की एक वेळचं आपल्याला जेवण मिळवणं सुद्धा मुश्किल असतं. अशा परिस्थितीतून आम्ही सुद्धा गेलेलो आहोत आणि तुम्ही सुद्धा गेलेले असणार आहे. कारण की असतो एक काळ असतो तो की त्या फेजमधून आपल्याला जावं लागतं. सगळे काही श्रीमंत होऊन वगैरे येत नाही, गरिबीमधूनच आपल्याला दिवस काढावे लागतात. आणि माझ्या सासूबाईंनी खरंच गरिबीमधून दिवस काढले आणि 2 मुलांचं संगोपन केलेलं आहे. अक्षरशः म्हणजे खूप इमोशनल झाले मी. असो, तर त्या काळचे दिवस असे होते नाही का, अक्षरशः पाण्यासोबत जेवण वगैरे म्हणजे पोळी वगैरे खाणं असं काही होते ते दिवस. तर चला मग म्हणून मग हे काही असे बेसिक कारणं होते, त्यामुळे आई काही गणपती बाप्पा बसवत नसायच्या. तर मग असं बोलून म्हणजे आई अशा बोलल्या मिस्टरांना, माझ्या मिस्टरांना की आपण बसवू पुढच्या वर्षी वगैरे बसू, या वर्षी नाही बाळ, असं म्हणून आई निघून गेल्या, जॉबवरती निघून गेल्या, कामावरती निघून गेल्या. आणि मग माझ्या मिस्टरांनी काय केलं, माझ्या मिस्टरांना तेव्हा खूप म्हणजे असे स्विमिंग लवर आहेत, म्हणजे त्यांना स्विमिंग वगैरे करायला फार आवडतं. तर ते नदीवर वगैरे मुलांसोबत नदीवर वगैरे जायचे. तर मग तिथे झालं असं की जो म्हणजे काहींच्या घरी बघा 1.5 दिवसाचा गणपती असतो, काहींच्या घरी 5 दिवसाचा गणपती असतो आणि काहींच्या घरी कोणाकोणाच्या घरी 10 दिवसाचा असतो. जो तो 1.5 दिवसाचा गणपती होता ना, तर तिथे काही लोक 1.5 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन करण्यासाठी आले होते. सो ते आले ना तर म्हणजे हे तर नदीवरच होते माझे मिस्टर, कारण स्विमिंग लवर, त्यांना पोहायला वगैरे खूप आवडायचं, तर ते भरपूर वेळ नदीवरच असायचे. तर मग त्यांनी बघितलं की 1.5 दिवसाचा गणपती कोणतरी आणला आणि ते विसर्जन करतायत म्हणून. माझ्या मिस्टरांनी पूर्णपणे वाट बघितली तिथं की कधी हे विसर्जन करताय आणि हे लोक इथून कधी जाताय. जसे ते लोक गेले, त्यांनी ज्यांचा गणपती बाप्पा 1.5 दिवसाचा होता त्यांनी तो विसर्जन केला आणि ते जसे गेले तसे यांनी घेतली नदीमध्ये उडी. नदीमध्ये उडी घेतल्यानंतर यांनी तो गणपती बाप्पा उचलला आणि लक असं की तो गणपती बाप्पा अगदी छोटा होता, म्हणजे यांना तोलवेल वगैरे घरी आणता येईल अशा पद्धतीने छोटेसे ते गणपती बाप्पा होते. यांनी नदीत उडी मारली, ते स्विमिंग करत तो गणपती बाप्पा घेतला कड्यावर आणि पायी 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 घर गाठलं. आणि घरी आल्यानंतर छोटासा टेबल होता त्यावेळेस, आईंकडे स्टूल होता की टेबल होता वाटतं, त्यावरती कपडा अंथरला, त्यावरती मग हे गणपती बाप्पा ठेवले आणि साखरेचा प्रसाद ठेवला, दिवा होईल तसा त्यांनी वगैरे लावला. तर मग अशा पद्धतीने गणपती बाप्पा त्यांनी विराजमान केले घरामध्ये. मग आई आल्या कामावरून आता आल्या बघतं तर काय घरामध्ये गणपती बाप्पा. आणि मग यांना विचारलं की तू गणपती बाप्पा आणले कुठून, कारण की 1.5 दिवस ऑलमोस्ट झालेला होता बाहेर मार्केटला गणपती बाप्पा तेव्हा तर कोणी घ्यायला जात नाही, आणि विशेष म्हणजे पैसे कुठून आले याच्याकडे की यांनी गणपती बाप्पा घरी आणला म्हणून. बापरे! तर मग आईंना जरा टेन्शनच आलं की 1.5 दिवसाचं गणपती बाप्पाचं विसर्जन कोणीतरी केलंय. आणि तेव्हा म्हणजे माझ्या मिस्टरांनी म्हणजे दीपकने घरी गणपती बाप्पा आणले. आईने लावला डोक्याला हात, खालीच बसल्या, आता काय करावं बाई, कारण की असं होतं ना एक मनामध्ये आपल्या किती शंका येत चालतात की काही विघ्न तर येणार नाही ना, कारण की 1.5 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन केलेला गणपती बाप्पा आपल्या घरी आणलाय, तर आता कसं करायचं. आईना आलं थोडंसं टेन्शन. मग नंतर आजूबाजूच्या बायकांनी वगैरे थोडं समजवलं की अगं जाऊ दे, तुझ्या मुलाला खरंच गणपती बाप्पा बसवण्याची इच्छा आहे तर मग तू ह्या वर्षीपासून गणपती बाप्पा बसवायला सुरुवात कर. आणि आलेच आहे तुझ्या घरी गणपती बाप्पांना जर बसायची इच्छाच आहे तुमच्या घरी 10 दिवस तू त्यांचं करण्याची इच्छाच आहे तर मग काय हरकत आहे ना, तू ह्या वर्षीपासून गणपती बाप्पांची सेवा करायला सुरुवात कर. जास्त खर्चिक वगैरे राहू नको. एक छोटीशी मूर्ती आणायची, रोज साखरेचा नैवेद्य जरी दिला गणपती बाप्पांना तरी खूप असतो. तर मग ह्या अनुषंगाने थोडंसं लेडीने वगैरे समजवलं आणि आईंनी पण ते थोडंसं विचार केला की जाऊ द्या, फायनान्शियल कंडिशन आपली आज खराब आहे पण उद्या तशीच राहणार आहे का असं नाही आहे, होता होईल तेवढं 10 दिवसाचं तर करायचं आहे गणपती बाप्पाचं, हो की नाही. तर मग आईंनी अशा पद्धतीने गणपती बाप्पा स्थापित केले आणि तो 1.5 दिवसाचा गणपती आमच्या घरामध्ये तब्बल 10 दिवस राहिला. आणि तेव्हापासून आमच्या घरामध्ये म्हणजे माझ्या सासरी हे आमचे गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. तर अशी होती आमची गणपती बाप्पाची स्टोरी आणि अशा पद्धतीने 1.5 दिवसाचा गणपती आमच्या घरात 10 दिवस विराजमान झाले, जे की तुम्ही थंबनेलवर बघितलं. तर असं होती स्टोरी. कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. तुमच्यासोबत ती शेअर करायची वाटली. आता मला माहिती आहे की म्हणजे खूप देव धार्मिक वगैरे जे पण कोणी लोक असतात ते बहुतेक कमेंट्स करतील पण की अशा पद्धतीने कसं तुम्ही गणपती बाप्पा बसवू शकतात, हे चुकीचं आहे वगैरे असं तसं. पण ती जी माऊली होती तिला त्या माऊलीला तिच्या लहान पोराचं मन मोडायचं नव्हतं. आणि गणपती बाप्पांना पण माझ्या सासरी म्हणजे त्यांच्या घरी यावंसं वाटलं, विराजमान व्हावंसं वाटलं, म्हणून गणपती बाप्पा त्या दिवसापासून आमच्या घरी विराजमान झाले. आणि साध्या भोळ्या भक्तीने आम्ही तेव्हापासून गणपती बसवायला लागलो. आम्ही म्हणजे तेव्हापासून माझ्या सासूबाई बसवायला लागल्या आणि आता तीच परंपरा मी पुढे कार्यरत करत आहे. कारण की माझा वेदांत पण आहे छोटासा, 8 वर्षाचा आहे तो, तर त्याला पण खूप हौस आहे. त्यामुळे मग मी तर बाबा कंटिन्यू तर गणपती बाप्पांना घरामध्ये बसवणारच आहे. आणि गणपती बाप्पा काही म्हणत नाही असं की मला अशी विधिवतच बसवा आणि तुम्ही मला बसवत नव्हते तर मग असं मधीच कशाला बसवायला लागले वगैरे, असं काहीही नसतं. आपल्या मनावर असतं सगळं काही आणि मनापासून सगळं करायचं असतं. बस एवढंच होतं. थोडीशी इमोशनल झाले मी, पण तुमच्यासोबत शेअर करा असं वाटलं म्हणून ते सगळं शेअर केलं. I hope तुम्हाला स्टोरी आवडली असेल आणि नसेल पण आवडली तर कमेंट्स करून सांगू शकता. आणि चला आता व्हिडिओमध्ये एवढंच. I hope आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया. बापरे, किती वेळचे झाले.